त्यावर चर्चा करणार आहे आणि हे सर्व मुद्दे महत्त्वाचे राहणार आहे. तर कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि आपण कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा करणार आहेत, आज आपण भरपूर सारे महत्त्वाचे असे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील महत्त्वाचे मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर आजच्या या लाईव्ह सत्राला जे पण काही प्रशिक्षणार्थी आहे तर ते लवकरात लवकर, जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे लवकरात लवकर जोडून हा लाईव्ह सत्र जे सुरू आहे तर त्या लाईव्ह सत्राला जुडा, जेणेकरून जे काही लाईव्ह सत्र असेल तर त्यासाठी महत्त्वाच्या जे आज आहे तर आपल्याला सगळ्यांना माहित आहे की पालकमंत्री सगळ्या विभागाला पालकमंत्री आलेला आहे. तर ते पालकमंत्री आता आपल्याला कार्यकाळ वाढण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि त्यामुळे आपला कार्यकाळ वाढेल या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना महत्त्वाच्या मुद्द्यावर आज आपण चर्चा करायची आहे. महत्त्वाच्या मुद्द्यावर आज तर मी एक निवेदन सुद्धा बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर अशा प्रकारचे आपल्याला एक निवेदन सुद्धा बनवलेलं आहे. तर जे निवेदन आपल्याला द्यायचं आहे पालकमंत्री, तर त्या पालकमंत्र्यांची पण लिस्ट पण आपण इथं तयार केलेली आहे. पालकमंत्र्यांची लिस्ट पण बनवलेली आहे की जी पालकमंत्री आहेत तर त्यांना आपल्याला निवेदन देऊन आपला कार्यकाळ कशा प्रकारे वाढेल तर यावर सुद्धा चर्चा करायची आहे. आणि तुमचे काही प्रश्न असेल लाईव्ह वगैरे मध्ये तर तुम्ही ते प्रश्न पण विचारा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नावर आपल्याला चर्चा करता येईल. तर तुमचे काही प्रश्न असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून मला सोयीस्कर होईल की आपल्या जे काही विषय आहेत तर त्यावर चर्चा करण्यात येणार. तर चला आपण आजच्या विषयावर येऊया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेतील सगळ्यांचं असं मत आहे की कार्यकाळ वाढला पाहिजे. प्रत्येकाला वाटतंय की कार्यकाळ वाढला पाहिजे, तर तो कार्यकाळ वाढण्यासाठी काय करायचं आहे? तर मित्रांनो, मी सगळ्यांना एक विनंती करत आहे की आता सगळ्यांना माहित आहे की जानेवारीचा महिना, त्या जानेवारीच्या महिन्याचा तुम्हाला अहवाल जमा करायचा आहे आणि तो अहवाल जमा करताना तुम्हाला तर कार्यकाळ वाढण्यासाठी तुम्ही मी ज्या दोन चार गोष्टी सांगतो तर त्या दोन चार गोष्टी महत्त्वाच्या तुम्ही ऐका आणि त्या गोष्टीवर चर्चा करा, विचार करा. जर त्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्की आपला कार्यकाळ वाढेल. तर या दृष्टीने आपण कार्यकाळ वाढण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीवर आज चर्चा करू. तर सर्व प्रशिक्षणार्थी जेवढे पण आहे तर तेवढ्या सगळ्या प्रशिक्षणार्थींचं पेमेंट वगैरे तर होऊन गेलेलं आहे, पण आज जो काही कार्यकाळ आहे त्याचं मी विनंती निवेदन बनवलेलं आहे की आपल्याला कोण कोणाला निवेदन द्यायचे आणि ते कशा प्रकारे असतं तुम्ही इथं बघू शकता. ते निवेदन सुद्धा बनवलं आहे, आपल्याला हे निवेदन सुद्धा द्यायचं आहे. हे कोणाकोणाला द्यायचं आहे त्यावर पण आपण आज चर्चा करणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये तुम्ही जर जुडलेले असाल तर तुम्हाला माहित आहे तुमचा कार्यकाळ संपायला आलेला आहे, तुमचा कार्यकाळ लवकरच संपणार आहे. तर तो कार्यकाळ आपल्याला वाढवायचा आहे आणि तो कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप आवश्यक आहे. तर तो कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तुम्ही हे निवेदन कोणाला द्यायचं आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे का प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याची नेमणूक झालेली आहे. तर ती पालकमंत्र्याची लिस्ट पण मी बनवलेली आहे. तर आपल्याला सुरुवातीला जो 3 जानेवारी आहे, 1 जानेवारी ते 3 जानेवारी जो अहवाल आहे तो आता जो फेब्रुवारी महिना येणार आहे त्या फेब्रुवारी महिन्याच्या 1 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत तुम्हाला सगळ्यांना तुमचा अहवाल पंचायत समितीला तुमची ज्या विभागात आहे त्या विभागामध्ये जमा करायचा आहे. आता तो विभागामध्ये जमा करताना पण तुम्ही दोन गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहे. तुम्ही तिथं तुमची मीटिंग घ्यायची आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, फक्त वेगवेगळ्या आस्थापनेच्याच नाही तर सगळ्या आस्थापनेच्या प्रशिक्षणार्थ्यांना एकत्र यायचं आहे. जर तुम्ही ग्रामपंचायत मध्ये असाल तर फक्त ग्रामपंचायत मध्येच नाही, शिक्षकामध्ये असाल तर शिक्षकामध्येच नाही, तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र यायचं आहे. कशासाठी एकत्र यायचं आहे? का तुम्हाला चर्चा करायची आपला कार्यकाळ वाढण्यासाठी. प्रत्येकाला वाटत आहे आपल्याला की आपला कार्यकाळ वाढला पाहिजे, तर तो कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला एकत्र येऊन त्यावर विचार करणं खूप महत्वाचं आहे. आता मी तुम्हाला जे आपण निवेदन बनवलेलं आहे तर ते निवेदन कशा प्रकारे असावं, मी काल बोललेलो होतो तुमच्यासोबत, निवेदन कशा प्रकारे असावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर जे पण काही निवेदन आहे ते कशा प्रकारे असावं आणि ते निवेदन मध्ये काय कोणकोणते मुद्दे महत्वाचे आहे आणि आपल्याला कोण कोणाला जर निवेदन दिलं तर आपला कार्यकाळ, बघा आजचे दिनांक टाकून घ्यायचे तुम्हाला. दिनांक टाकलेला आहे 22/1/2025 हा दिनांक मी टाकलेला आहे यामध्ये. त्यानंतर प्रति आता तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला मुख्यतः हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ही योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांनी चालू केली आणि आताचे मुख्यमंत्री कोण आहे? देवेंद्र फडणवीस साहेब. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपल्याला पत्र द्यायचं आहे, निवेदन द्यायचं आहे. तर हे निवेदन फक्त व्हॉट्सअप स्वरूपात किंवा जीमेलच्या स्वरूपात न देता आपल्याला प्रत्यक्ष जिथं मुंबईला वगैरे काही लोक राहतात, जे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत ते राहतात, तर त्यांना तिथं जाऊन एवढी विनंती आहे माझी सगळ्यांना की तुम्हा सगळ्यांना जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन द्यायचं आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये संपूर्ण प्रशिक्षणार्थी यांच्या वतीनं आपल्याला हे निवेदन द्यायचं आहे. तर बघा निवेदनाचा विषय काय राहील, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा 11 महिने कार्यकाळ वाढण्याबाबत. तर अशा प्रकारे आपल्याला विषय टाकायचा आहे तिथं. जर तुम्ही 11 महिन्याचा जो कार्यकाळ आहे तो आपल्याला वाढून भेटला तर नक्की पुढे 11 महिने 11 महिने असे वाढत राहील. पण आता सध्या आपल्याला जो 6 महिने झाल्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा 11 महिने कार्यकाळ वाढण्यासाठी निवेदन द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये संदर्भ टाकायचा आहे. संदर्भामध्ये आपण जसं तिथं पूर्ण मेन्शन केलेलं होतं की महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासकीय सक्रिय 2024 प्रक्रिये दिनांक 22/1/2025 असा संदर्भ टाकायचा आहे त्यामध्ये. आणि आदरणीय साहेब जे काही साहेब आहे आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपल्याला निवेदन द्यायचे आहे. त्याच्यामध्ये बघा काय महत्व.